रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Kolhapur जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराने गाडी न दिल्याच्या रागातून लोखंडी पाईप एकाच्या डोक्यात मारला आहे. पाईप डोक्यात मारल्याने तरुण गंभीर जखमी झालाय. निखिल घाडगे असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी आशादुल्ला जमादार याच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे जमादार याला कोल्हापूर जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आले असतानाही तो शहरात वावरत होता. ही घटना विसर्जन मिरवणुकीदरम्यान रात्री 9 वाजता घडली आहे. आशादुल्ला जमादार हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार नोव्हेंबर 2024 मध्ये एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. या आदेशाचे उल्लंघन करत जमादार हा शनिवारी इचलकरंजीत वावरत होता. कामगार चाळ परिसरात त्याने निखिल घाडगे याच्याकडे गाडीची मागणी केली असता त्याने नकार दिला. त्यामुळे संतापाच्या भरात जमादार याने शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी पाईपने घाडगे याच्या डोक्यात पाठीमागून जोरात मारले. त्यामध्ये घाडगे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.